नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला. निलेश, निलेशची ही गाडी निलेशची आहे.
मला दाखव ना असं, म्हणजे असं आहे.
हा निलेश, पाठी सुप्रिया, दक्ष, आरोही, वहिनी आणि या छोटूचं नाव काय?
आहे.
अद्वैत. अद्वैत इकडे बघ.
भाऊ ते बघ, तिकडे बघ, ते बघ.
ते नाही, तो छोटा आहे.
छोटू, अद्वैत.
तो फोटो काढताना कधीच बघतात, फोटो काढायचं की इकडेच बघून
आता आम्ही चाललेलो आहोत फिरायला. कुठे चाललोय तुम्हाला थोड्या वेळातच कळेल कुठे चाललोय ते. आता सकाळचे वाजलेले सात, जवळ सात सव्वा सात झालेले आहे आणि मी दिव्यामध्ये आहे.
येला व्हिडिओ.
माझे मला फक्त मी
हे बघा आता दिव दिवा बघा, आता फुल डेव्हलप होत चाललेला आहे मस्त.
आता
इकडे अशा बिल्डिंगही बनतायत.
चलला चढू दे.
पापी गेला ते.
काय बोलतोय छोटू?
ते बघ ऐकतायत,
गेला.
ते बघ ऐकतायत बघ, काका सांगतात बोल सांग बाबू, त्यांना गाणं बोलून दाखव.
बाबू बोल, काय बोलतो?
कुठे आहे सूर्य?
गणपती आणला बोलून सांग, पप्पाने गणपती आणला बोलून दाखव.
सूर्य कुठे गेला? अद्वैत, सूर्य कुठे गेला? बघ ते बघ गेला
बिल्डिंग वर.
अगं सुप्रिया एवढा बोलतो ना हा पोपट.
गेला.
हम्म. हा.
कुठे चालला बाबू? हॉटेलवर. हा ते वॉच करायचं होतं टाईम लागते, टाइम बघायला. तो मला पाच आता वॉच पाहते पप्पा पगला
ना.
पप्पा पळेल ते पगला.
पप्पा तुझं गाडी होते.
त्याचं जिभेत
बघा किती खाली आहे.
हा
शिवाय आली
हा शिलफाटा रोड आहे ना, आणि इथे सूर्य सूर्यदेव वरती येताना
आली आपल्या आपल्या पाठी मिळते की बा आपण ट्रेन मध्ये बसूया.
आली बा आली आली.
आली.
मम्मा मम्मा तू इंग्लिश बोल
शिलफाटा रोड किती खाली खाली मस्त वाटतंय. आणि संध्याकाळची किती गर्दी असते.
बोल ना.
काय बोलू?
हायला काय बोलतात?
इकडे डोंबिवलीला जायला रस्ता आहे आणि आता आपण चाललोय सरळ.
इंग्लिश मध्ये बोल, मराठीमध्ये नको बोलू. इझी वाला बोल ना ते मला डोंगर बोलते चढायला लागेल ना.
तर आता आम्ही आलोय कळंबोलीला. हा इथून जो रोड जातो ना आतमध्ये, तिकडे आमचा मित्र राहतो Sachin Panchal. Sachin bye bye. Signal लागलेला आहे.
बाय.
आता आपण आलेलो आहोत एक्सप्रेस वे, पुणे एक्सप्रेस वेला.
बावन्न किलोमीटर सरळ जायचं आपल्याला.
स्पीड बघा ऐंशी. याच्या स्पीडचं लिमिट आहे का? फोटो बिटो येतात त्या हिशोबाने चालव.
ठीक आहे ना.
चला आता आम्ही बोगद्यामध्ये एंट्री करतोय. काय भाटन भाटन टनल.
मम्मा बघ त्याला बघ.
वाव, लाईट किती मस्त आहेत ना दक्ष.
वा. हा.
कसं वाटतं दक्ष तुला टनलमध्ये आल्यावरती?
मस्त मस्त
हा काय बोलतोय?
मस्त मस्त.
मोठ्याने बोल. मस्त वाटतंय,
मम्मा बघ त्याला बघ गाडीला.
एक नंबर, भारी वाटतं. नाश्ता करायला इथे ना नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. बघा आम्ही मेदूवडा घेतलाय. इथे निलेश, आरोही, वहिनी, ह्याचं नाव विसरलो रे, काय नाव आहे? आदी. आधी तू आधी खा, आधी तू आधी वडा खा. इथे दक्ष, सुप्रिया, तुम्ही या नाश्ता करायला.
Myself Vishal.
चला आता आम्ही थोड्याच वेळात लोणावळ्याला पोचू. आता तुम्ही समजला आहात lonawala बोलले म्हणजे आम्ही कुठे चाललो आहे.
हाय.
एकवीरेला चाललेलो आहोत दर्शनासाठी देवीच्या. भावाची इच्छा होती जायची. मुंबईला येऊन त्याला वीस वर्ष झाले पण अजून गेला नव्हता एकवीरेला, आता पहिल्यांदा चाललाय. आणि हा रोड बघा किती मस्त आहे.
स्पॉट माझा राहिलाय जीवदानी.
आणि दिव्याला राहून अजून जीवदानीला नाही गेलाय.
अरे अजून मुंब्रा देवीला नाही गेलो.
मुंबादेवी बाजूला असून देव गेला नाही तिकडे. आणि बघा रोड किती मस्त आहे आणि आजूबाजूला बघा डोंगर वगैरे.
मुंब्रा देवीला आता जाता जाता पण जाऊ शकतो.
इकडे ट्रेकिंग करू शकतो
हा, सगळीकडे ट्रॅकिंग करू शकतो.
इकडे इकडे
म्हणून तर ते लावलंय चलायचं.
हा हा ते ट्रॅकिंगसाठी.
ते ट्रेकिंगसाठी नाही लावले, ते डोंगर पडतात ना दगड खाली रस्त्यावरती म्हणून ते लावले, जाळी लावले.
मग तुमचं मा
आता टनल येईल बघ, कोणता टनल आहे बघूया.
मामा ते हे बोलत लाइटिंग तरी येते.
हे आपल्याला टनल नाही लागणार, तिकडनं येणाऱ्या लोकांना टनल आहे, आपण बाहेरून जाणार.
शट शट.
हा आडोशी, आडोशी टनल आहे हा.
आपण
इथे बघा बाहेर बघा किती मस्त वाटतंय.
हा डोंगर डोंगर पण आहेत.
तेव्हा कसं झोपलो, बोलू लगेच कसं काळोख झालं म्हणून.
आणि काय दक्ष,
काय आता मम्मा नाही, आता
काजा डोंगर.
तू ब्लॉगिंग कर दक्ष, कॅमेरा वाटवलास. बोल काय पण
हा डन.
बोल.
जीवदानीला आम्ही पण एकदाच गेलोय.
नाही, दोनदा.
मारलं शर्ट.
दक्ष ब्लॉगिंग करतोय, बिस्किट खातोय.
पहिल्या लग्नाच्या आधी गेलो.
दक्ष बोल, काय बोलणार तू आता, काय सांगशील लोकांना?
तिकडे डोंगर आहे.
हा, अजून काय?
गाड्या.
गाड्या.
डोंगर आहे डोंगर.
दक्ष स्टोरी सांगणार आहे, स्टोरी आहे का?
एखादी म्हातारी ती बोला विकायची आणि ब- ब- कोल्हा आला, त्यांनी बोल खाल्ले आणि तो शिलेवरती शी करून गेला.
हा
आणि म्हाताऱ्याने काय केलं माहितीये? एक तवा घेतला आणि पुन्हा लाल करून ठेवला तिकडं आणि तरी खाल्ला लाल, लगेच बसला तर कोल्हा आणि आ असं करायला लागला.
हा आणि पुढे काय?
मी तो जाऊन गेला.
पण एवढीशी स्टोरी, अरे एवढीशी,
मला फुलची स्टोरी नाही माहिती.
पण एवढीशी स्टोरी काय कामाची?
हा फोन नाही, गाडी.
मला दुसरी
चला आता आम्ही आलेलो आहोत ऑलमोस्ट.
ती आहे त्याच्यात.
हे बघा, हा मेन एंट्रन्स आहे
दक्ष आता किती
काय?
श्री क्षेत्र ekviraaai देवस्थान.
वर्षांनी परत भेटतील.
आपण पोहोचलो, आपण पोहोचलो.
पाच मिनिटात आता पोहोचणार आम्ही.
डॉग.
चला आता आम्ही आलेलो आहोत इथे एकविराईचा मेन इथे गेट, मेन गेट इथे.
नाही मम्मम थांब, आता उतरल्यावर एकदाच मम्मम घे.
आणि इथून जी पायरी आहे,
आरू पाण्याची एक बॉटली.
हा, आणि इकडं बोट काढायचे असतात इकडं मी
आपल्याला रस्ता कुठून दाखवते, तिथे गेलो होतो इकडे. तेव्हा तो मंदिर तिकडे दिसतो ना समोर मंदिर, तिथून
मम्मम हात पिऊया मम्मम. थांब,
समोर अजून.
पहिली पायरी आहे. आता आम्ही इथून रोडने चाललोय वरती.
इकडे मंदिराजवळ सगळ्या वस्तू महागच असतील.
आता रोडने आम्ही वरती जाऊ आणि वरतून मग तिकडे जाऊ.
हा लेझर लाईट घे.
आलो इथे कार्लाला, इथे वरती जाणार देवीच्या दर्शनाला, पण त्या आधी खरेदी चालू झाली. टोपी, गॉगल.
मग सांग.
हा बा पोरगा आहे ना,
मोठं वाटतं.
काय रे?
मला हे घ्या, मला हे घ्या,
हा हा
मला मला चालायची
काय आली? ती मला चप्पल हवी होती.
तर असं
चला पोरं खूप एक्साइटमेंट आहेत, दक्ष आणि आरोही. चला आता आम्ही वरती जातो दर्शनासाठी. मी पोचलेलो आहोत ऑलमोस्ट. तर बँजो वाजतोय बघा, हे आमची चिल्लर पार्टी. आम्ही पोचले आहोत, इथं लेण्या आहेत आणि इथे एकविराईचं मंदिर आणि इथे बँजो वाजतोय बघा. हे आमचे सगळे पार्टनर लोक बघा. तू नाचतो? नाचतो? नाच ना, जा नाच. नाचतो काय?
लाईनीमध्ये असं राऊंड फिरून जायचं आतमध्ये. सगळे आपले माणसं आहेत, पाडून येत आहेत. इकडे आतमध्ये मंदिर आहे देवीचं. नाव सांग.
देवाच्या दारात वाट दक्ष बाळाच्या
या. मी पोचलो ऑलमोस्ट. इथे बघा, इथून एंट्रन्स आहे मेन. इथून आतमध्ये देवीची मूर्ती आहे. इथे ह्या बाजूनी बाहेर येणार. चला आता दर्शनासाठी जाऊया आतमध्ये. एंट्रन्स आहे, नक्षी काम केलं मस्त कोरीव.
हा ना, एक बोलतो किती पण क्यूट आहे ना तो. आता वाजवल.
एकविराईची मूर्ती
आणि हे दोघं
बघा, इथे मूर्ती आहे देवीची. एकविरा मातेचा जय.
मग पॉइंट पप्पा पॉइंट.
निंचा आणि निलेशचं दर्शन झालेलं आहे.
ते बघ, ते बघ काका बघायला.
तेव्हा तिथं प्रसाद घ्यायचा आणि खायचं.
निलेश निलेश आमचं दर्शन झालेलं आहे देवीचं. मला वाटतं आम्हाला वीस पंधरा ते वीस मिनिटं दर्शन झालं, पंधरा ते वीस मिनिटं दर्शन झालं. आणि आज जास्त लाईन पण नव्हती. आम्ही आलो आणि लगेच आमचा नंबर आला आणि खूप मस्त वाटलं. दक्ष, कसं वाटलं? मजा आली तुला? आणि आता फोटो सेशन चालू आहे आमचं सध्या. फोटो झाले की आता आम्ही निघणार इथे. आम्ही आलेलो आहोत नारायणी धामला, श्री नारायणी धाम. हे बघा, इथे असं आहे, बाहेरून हा एंट्रन्स आहे. इथे गाडी पार्किंग केली आहे आणि मुलं आमचे गेलेत गार्डनमध्ये खेळायला. दक्ष, हा मंदिर आहे नारायणी धाम, सुंदर असं मस्त एकदम. आणि इथे एंट्रन्सला शंकर भगवानाची मूर्ती
हे बघ मंदिर
आणि हे मंदिर.
लाल होत हे.
गुलाबाची फुलं बघा किती आहेत, सर्व ठिकाणी गुलाबाची फुलं इथे. मस्त वाटते, सुंदर. बंद आहे ना मंदिर. इथे बघा गोशाळा आहे आणि इथे पाठीमागे पण बघा गुलाबाचीच फुलं फुलं आहेत सर्व ठिकाणी. हे इथे गोशाळा आहे, बघूया आता हे तरी चालू आहे का.
पप्पा मला गार्डन
आणि सुंदर असा प्लेस आणि पोरं खूप एन्जॉय करतात.
पप्पा गार्डन.
गार्डनमध्ये जायचंय. हे सर्व इथे बैल आहेत, गाई आहेत. हे सगळ्यांची नावं आहेत बघ, कौशल्या, कात्यायनी.
अरे हलवत मला हलत नाही पप्पा.
मजा येते का दक्ष? अरू मजा येते?
हो काय नाही झालं.
पोरांची मजा झाली ना निलेश? पोरांची मजा झाली.
हा लागलं ना.
आता आम्ही निघालो आहोत. इथे नारायणी धाममध्ये काय दर्शन आमचं झालं नाही, त्यांचं टायमिंग सव्वा तीन साडेतीनचं आहे ओपन व्हायचं.
नाही तर तुम्हाला व्हॉट्सअपवर पण एक पाठवीन आणि एक मी घेऊन येईन.
तर आम्ही इथे आता मुलांनी गार्डनमध्ये एन्जॉय केलं. आता आम्ही निघालो आता मुंबईला सरळ, है ना?
हा चालेल. टुवर्ड्स मुंबई.
चलो, आम्ही आलो khandala घाटामध्ये. मस्त वाटतंय नेचर बघा.
Bye bye bye. चला बाय बाय. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट घरी आलेलो आहोत. देवीचं दर्शनही खूप छान झालं. नारायणधाममध्ये फक्त एवढंच की आम्हाला तिथे मंदिर मंदिर बंद असल्यामुळे दर्शन करता आलं नाही. हां, पण जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. लवकरच व्हिडिओ येतीलच. चला टाटा, बाय बाय.